नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी गाड्यावर भेटतो तसा त्याप्रमाणे आज पालक वडा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पालक वडे बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे अर्धी जुडी पालकाची बारीक चिरलेली आहे. त्यामध्येच आपल्याला एक कट केलेला कांदा उभा कट करून घेतलेला आहे. यामध्येच थोडीशी कोथिंबीर, सोप आणि धन्याची पूड आहे 1 चमचा, अर्धा चमचा सोप आणि अर्धा चमचा धन्याची पूड. यामध्येच आपल्याला 1 चमचा मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढं मावेल तेवढं बेसन पीठ ॲड करायचं आहे. यामध्ये तांदळाचं पीठ देखील टाकायचं आहे आपल्याला, 2 चमचे तांदळाचं पीठ. तर या ठिकाणी मला 1 वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तांदळाचं पीठ यासाठी टाकायचं आहे की आपले वडे एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात, त्यामुळे आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी गाड्यावर भेटतात त्याप्रमाणे आपल्याला वडे बनवायचे आहेत. एकदम टेस्टी असे हे वडे होतात. चिमूटभर खाण्याचा सोडा पण टाकायचा आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपल्याला असं सारण बनवायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असा गोळा बनला पाहिजे याचा. अशाप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. आता आपण वडे करायला घेऊया. तेल तापलेलं आहे, यामध्ये अगोदर आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जास्त तळू द्यायचे नाहीत आपल्याला, अर्धवटच वडे तळून घ्यायचे आहेत, कारण की नंतर आपल्याला अजून थापून नंतर मोठे मोठे करायचे आहेत. आता आपल्याला हे पूर्ण गोळे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या मेन कापडावरती हा गोळा ठेवून पाण्याचा हात घेऊन वडा थापून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला मोठा थापता येईल तेवढा हा वडा थापून घ्यायचा आहे. आणि आता आपण तळायला घेऊया. अशा प्रकारे आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे वडा. आता आपण दुसरा वडा तयार करायला घेऊया. हा पण वडा असाच थापून घ्यायचा आहे.
ह्याच प्रकारे सगळे वडे थापून वडे तयार करूया.
आता अशा प्रकारे आपण सर्व वडे थापून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपले एकदम क्रिस्पी असे वडे तयार झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया.
आपले पालक वडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.